कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी.
आता आलोय आम्ही ताईच्या फार्म हाऊसला आणि आता पोपटीची तयारी चालू आहे. आणि ताई आता जरा राईस प्लेट वगैरे थोडंसं स्नॅक्स डिनरचं तयारी करते. आणि आता आपण बघूया पोपटीला कोण कोण आहेत. आता मी दाखवते तुम्हाला आमच्या इथे पोपटी कशी करतो आपण. आता पोपटीची तयारी चालू आहे. ते चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं हे आहेत भांबरुडं. त्याच्यानंतर ते केळीच्या पानामध्ये चिकन असं धाग्याने बांधून हे करणार आहे आणि ते आता तयारी चालू आहे. इथे बसले श्रमिक जिजू, त्याच्यानंतर सागर जिजू, साक्षी, प्रतीक, अक्षय दादा आणि इथे सगळे मेंबर्स अजून. आता आम्ही इथे पोपटीची तयारी करू, त्याच्यानंतर त्या डब्यामध्ये त्याला शिजवणार आहे. आता तो फ्लेवर येईल.
मटक्याऐवजी आम्ही डबा वापरलाय,
कारण का पत्र्याचा डबा
हा पत्र्याचा डबा आहे.
हा घे.
वापरला तर पटकन पोपटी शिजली जाईल.
ओके, मग हे पण
आपल्याला आज घाई आहे म्हणून आपण मटक्याऐवजी वापरलाय पत्र्याचा डब्बा.
डब्बा. तुम्हाला ऑथेंटिक खायचं असेल तर मटका वापरा. ऑथेंटिकच आहे पण प्रॉपर खायचं असेल
हेल्दी आहे.
पत्र्याचा डब्बा.
पत्र्याचा डब्बा हेल्दी आपली पोपटी हेल्दी आहे.
हे बघ प्रतीक,
एक साईड राहू
संपला, आटपला आहे अजून
भरपूर आहे. तो बघ, तो खूप मोठा पीस आहे.
काल
हा हे नाही रे, हे काय आहे?
बस झालं बा मला.
नको नको,
कसं हे काय खायचं तुझं ना?
हे आणि इकडे पण व्हिडिओ मारा.
हो केलं.
लगेच त्यांनी तोंड फिरवलं.
आमचे खास पाहुणे रत्नागिरी, रत्नागिरीचे प्रमुख पाहुणे, ज्यांच्यासाठी आम्ही हे पोपटीचा प्रोग्राम करत आहोत.
प्रमुख पाहुणे,
तुला नाही समजणार.
एक गाव दोन तुकडे, रत्नागिरीचे प्रमुख पाहुणे आणि मेवण्याचे वाढदिवस आणि त्यांच्यासोबत आलेले पाहुणे.
तुम्ही तो डायलॉग बोला, मेवणे मेवणे मेवण्याचे पाहुणे. डब्यामध्ये आधी आपण हा भांबुर्डीचा पाला टाकून घेतो.
गेल्या वेळेस तर पानं पण मोठी होती ना.
इश्क बिना हम कुछ नहीं,
चाहे जो आए लेके दिल में इश्क मोहब्बत, सबको गले लगाना अपने कल्चर की है आदत.
पानं
मीठ टाक आता खाली येड्या.
पानं खाली
मीठ आणि ओवा टाक खाली. कारण तो उलटा टाकल्यावर तो खाली उतरणार.
टाका जरा.
त्याच्यामध्ये मीठ आणि ओवा टाकून घेतो आपण.
टाक.
आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जाणार आहेत वालाच्या शेंगा.
लागल. लागल. तरी पण लागेल.
पाणी नाही एवढं लागणार नाही ना.
वरती खालतीच जास्त टाकायचं.
बरं.
हे घे.
स्वैग से करेंगे सबका स्वागत. स्वैग से करेंगे सबका स्वागत.
चिकन आपण जे रॅप करून घेतलेलं केळीच्या पानामध्ये ते आता आपण ठेवून घेतलं त्याच्यामध्ये, आणि त्याच्यावर पुन्हा आपण भांबरूट टाकणार आहे.
मिलके चलता चल मसले करके हल.
लास्ट टाइम ह्या डब्यामध्ये लावलेली यावेळी नवीन डब्बा घेतलाय.
साईडून थोडं थोडं लाव, बाकी शेंगा साईडून फक्त लाव रे, मध्ये बिधी
टाकायला झालाय तो.
खराब झाला तो आता.
काय मटेरियल आहे.
खाली मडकं पण आहे आपलं.
हा.
कुठे आहे?
हा, ते लावते कुठं?
अच्छा, तुम्ही काय केला?
शेंगा कमी जातील असं वाटतंय.
हो.
टाक
शेंगा.
ए, तो छोटा मडका कुठे आहे?
हा हा, असं पॅकिंग परफेक्ट.
काय रे, छोटा मडका कुठे आहे?
तो का तिथे आहे?
नाही, नाही, तो नाही.
अरे काय मीठ का टाकताय तुम्ही ते पण सांगा.
मीठ वालाच्या शेंगांना टेस्ट यायला.
सबसे कहते रहना,
रहना बन के दिल दिल ही है मंजिल.
आता जसा हा एक डब्बा रेडी झालाय, पण ऍक्च्युली आता ही पानं कमी पडली आहेत भांबरुडाची, त्यामुळे आता ती पानं आणायला जीजू आणि दादा वगैरे चाललेत. तर पहिले हा डब्बा आम्ही एक रेडी करून घेतलाय आणि हा डब्बा आधी लावून घेणार आहे आणि हे पानं आणायला पुन्हा हे लोक जाणार आहेत, कारण ह्याच्यामध्ये आमचं शेंगा उरल्यात अजून खूप आणि अजून चिकन पण आहे, अंडी आहेत, ते अजून एक डब्बा लागू शकतो.
पेपर घे.
गाणी बघ आता.
तोड त्याला तोड. ओ शेट अंगात आलाय डान्स.
ये सबसे कहते रहना,
रहना बन के दिल दिल ही है मंजिल, मंजिल पे तू मिल, सब सबका है ये कहना कहना.
चाहे जो आए लेके दिल में इश्क इबादत, सबको गले लगाना अपने कल्चर की है आदत.
कियांशू पण डान्स करते, तुझा पण व्हिडिओ करते.
अच्छा तू कर. लंडन ठुमकदा, लंडन ठुमकदा,
ये टाइम बघितलं नाही.
ठुमकदा ठुमकदा लंडन
15 झाले.
जा जा बघ जा, जा तिथे बघ जा, जा बघ जा, बघून ये जा.
अरे
ਤੂੰ ਹੋ ਗਈ 1 2 2, ਉਹ ਕੁੜੀਏ what to do, ਉਹ ਹੋ ਗਈ ਮੁੰਡੇ ਦੀ ਪਤੰਗਾਂ ਵਰਗੀ, ਤੂੰ ਐਵੇਂ ਉੱਡਦੀ, ਉਹ ਹੋ ਗਈ ਮੁੰਡੇ
स्वैग से करेंगे सबका स्वागत। स्वैग से करेंगे सबका स्वागत।
हा म्यूट करायला लागेल, आवाज नाही येणार. तिथे दीदींचा मोबाईल तिथे हातावर.
बोला.
या छू.
25 मिनिटं मिनिमम त्याच्या आगीमध्ये ठेवायचं. त्याच्यानंतर आपण पुन्हा ते चेक करतोय झालंय की नाही. तर ती चेक कर.
ती जाण्याला गेले, थांब जरा.
थांबा जरा, चेक करणार आधी झालंय की नाही. नसेल झालं तर आपण पुन्हा त्याच्यामध्ये ठेवू शकतो.
चिकन वाल्याने हात नका घालू.
अरे, ही व्हेज phopti आहे. शेंगा दिसत ही बघ.
काढत एक एवढा तर साफ केला.
गरम आहे, गरम.
थांब जरा.
थांब की आली आली.
आली आता पुन्हा हात बसून गेलो.
आले, ही काय घेऊन आली? कॅलेंडर.
आहे ना. शेंग दाखव.
हा.
कमाल केलीस तू पण.
झाले की नाही? झाले की नाही बघ.
अरे हे काढ ना, हातात दे, दाबून बघ ना काढून.
कुठल्याच माहिती आहे का पर्शियन?
चल लवकर सांग.
तिथे ठेव का, गरम गरम देते.
झाले म्हणजे मला तरी वाटते.
झाले? तुम्ही खाऊ नका ते झाले तर.
चेक कर.
काय बोलतील?
अजून व्हायला पाहिजे जराशी.
काय मीठ टाकलं? नाही नाही, एक वरची खालची साईड आहे ती. वरती झाली असेल.
हे ह्याला आता काढायला पाहिजे अक्षय, हे काढायला पाहिजे. आली झाली म्हणजे मला आता भीतीच वाटायला लागली.
वास यायला लागली. झाल्या?
बघ.
नाही बघ.
हे झाला तुमचा?
ते ही कुठे आपली चादर ती खराब झालेली?
हे बघा, मी दिलेली आहे. हा.
करपली ना?
ना, कच्चे आहेत.
कच्च्यात ना?
आग पण बरी झाली.
कच्चे आहेत.
मग ठेव ठेव तशीच ती भांडून टाक त्याच्यात.
अरे कच्चे आहेत.
अरे ती चेक करा तरी कच्च्यात परत टाकतो.
कच्ची आहे.
आता चेक केलं, पूर्ण कच्ची निघाली तर आम्ही पुन्हा एकदा त्याला रिटर्न थोडा
इकडं का भांबूड करपलं होतं? अरे मग तेच विचारते, ह्या वरच्या आहेत तू उचलल्या आज पूर्ण कच्चे होते का थोडा कच्चे होते?
नाही, थोडा कच्चा.
हा मग एकदा चेक कर, एक आतमध्ये काढून.
अरे मस्त आहे.
आता आपल्या सगळं रेडी आहे, चेक करून झालंय आता. हा, आता फक्त खायचं बाकी आहे. आता खाण्यासाठी पंगत बसणार आहे इकडे. सेटअप चालू आहे. आणि इथे आता आम्ही सगळेजण पोपटी खायला बसणार आहे. काय कियांश? कियांश, तू खाणार आहे? किती खाणार आहे?
पेपर पेपर घे, पेपर.
वर आहेत.
मी
माझं असं नाही बोलत आहे. मी आणायला आतमध्ये ते फक्त गोणीत
पाठी जाशील हो धडाम करून. तुमच्या पेपरात येशील.
चप्पल खाली कर.
कोयतीने हे कर.
चालले मी.
येईल.
ऊपर येते चप्पल.
इधर से भी नीचे.
ये चप्पल काढून ये.
पत्रा लागेल.
थोडासा राहिला. हा हा निघाल्यावर लागायचं, बरोबर बोललं.
सावकाश सावकाश. ते तो हे घ्या आता.
सेम झाले.
जा साक्षी घेऊन ये.
ऑमलेट पोळा झाला.
अशीच घेऊन ये फक्त पाण्यात हे करून अशीच जा.
शिजलेत ना.
खाली घे.
हे नको करू.
बघ.
ही पोपटी शिजली आहे मस्तपैकी.
वासावरून समजते बघ.
वासावरून पण कळतं आणि चेक पण करतं.
त्यामुळे सगळ्यांना असं हात घालायची इच्छा झाली त्याच्यात.
दोन्ही पोपटी रेडी आहेत.
नाही, मग एक पॅक करून ठेवा.
एक नंबर.
कळलं काय?
मस्त झाली आहे?
लागली.
झाली आहे का?
एकच नंबर.
एकच नंबर झाली आहे. काय?
एक पॅक करा ही. हिला दाबून ठेवा तर काय होईल, थंड होईल मग. ती संपेपर्यंत ही थंड होईल.
वा वा.
मस्त झाली.
मीठ कमी लागलं काय?
तो लागतो.
ही आहे वालाची शेंग, मस्त शिजली आहे.
काय अहो पप्पा त्या गोणीमध्ये आहेत.
काय का?
असं की
पाण्याची बॉटल.
यम्मी झाली आहे.
काय का तू?
थांब, मी जाते, मी वरती घेऊन.
आता खाण्याची नंतर प्रोसेस दाखवते तुम्हाला. खाण्याची प्रोसेस पण असते. <laughs> चला आता इथे सगळं रेडी आहे सेटअप. आता पोपटी खायला सुरुवात होणार आहे. त्याच्यात आपण त्यांना काढून घेतोय.
गरम असं.
वाव.
येऊ धरू.
इथं काय सगळं पाहिजे पकडायला.
या कॅमेऱ्यात.
पेपर घ्या ना.
वा वा वा.
नाही, मग त्याच्या हातावर जाईल.
हळू हळू.
फडका मगाच आणलेला तो काय?
आगे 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 रे, हा झाड आहे. थंड झाला काय पत्रा लगेच?
तो कपडा म्हणून तो आणून ठेवलाय तिकडे.
तो फक्त 2-3 वेळा विचारला गेलेला आहे.
गावात.
अक्षय घे, त्याच्यात आहे अजून प्रतीक.
काढा तो, भांबरूट असेल.
शेंगा पण दिसले जरा.
नको.
करपलंय ना.
वा वा वा.
तुला बाहेर जाऊ दे, दोन नंबर ग्राउंडला बाहेर जाऊ दे. हा अंडा.
बघा इकडे सगळ्यांनी आधी.
मीठ कमी आहे ना बोला.
मी परत बोललो.
पारा जाऊ दे बाजूला.
परत कसं राहणार सांगितलेली?
ए त्या इकडे.
चला आता खायला स्टार्ट करूया.
नको, कसं नाही बघ, हा चिकन वाटत नाही.
ਉੱਡਦੀ ਉਹ ਹੋ ਗਈ ਮੁੰਡੇ ਦੀ, ਹਿੱਲਾਂ ਤੇ ਚੱਲਦੀ, ਟੁਕ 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 ਕਰਦੀ, ਮੇਕਅਪ ਤੂੰ ਕਰਦੀ ਆ। ਅੰਗਰੇਜ਼ੀ।